आता बातमी अमरावतीमधून. अमरावती शहरामध्ये त्रिशूळाच्या नावावर शस्त्रांचं वाटप, Congress नेत्या यशोमती ठाकूर यांचा खळबळजनक आरोप. पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी त्रिशूळधारी शस्त्रांचे फोटो देखील दाखवले. अमरावती जिल्ह्यातील ग्रामीण भागातील आणि शहरात देखील मोठ्या प्रमाणात त्रिशूलच्या नावावरती शस्त्रांचं वाटप होतंय. त्रिशूलच्या नावावर जिल्ह्यात ग्रामीण भागामध्ये आणि शहरात गुप्त्यांचं वाटप होतोय असं देखील यशोमती ठाकूर यांनी म्हटलंय.
त्रिशूलाचं वाटप करून अक्षरशः गुप्तीचं वाटप त्या ठिकाणी सुरू आहे. आता आम्ही बसलो असतो त्यावेळेला मला एक्सप्लेन केलं आमच्या दादांनी की त्रिशूल काय असतो. तर त्रिशूल एक मोठा लंबा आकाराचा असतो. शंकर भगवान त्यांच्या हातामध्ये ठेवतात, ते त्रिशूल आहे. आणि पुरातन काळामध्ये ज्या वेळेला तुम्ही एका गावातून दुसऱ्या गावाला, एका जंगलातून दुसऱ्या जंगलात जात होतात, त्यावेळेला तुम्ही स्व सेल्फ प्रोटेक्शनसाठी ते त्रिशूल त्या ठिकाणी राहायचं आणि मग तो मोठा मोठा दांडू त्याला राहायचा. पण आता असं आहे, आता जे त्रिशूलाच्या नावाने वाटप करतायत ते अक्षरशः गुप्ती गुप्तीचं वाटप आहे.
यशोमती ठाकूरनी जशी गांधारीनी डोळ्यावर पट्टी बांधली होती तशी पट्टी बांधलेली आहे. गांधारीला दुःशासन आणि दुर्योधनाचं क्रौर्य, त्याचे कटकारस्थान दिसत नव्हते आणि यशोमती ठाकूरला मुस्लिमांमधले रोहिंगे आणि बांगलादेशी दिसत नाही. खरं जर पाहिलं तर प्रत्येक मुसलमानाच्या घरामध्ये सत्तूर आणि कोयते असतात जे जास्त घातक असतात. स्वसंरक्षणासाठी साधा त्रिशूल प्रत्येकाला दिला तर आपल्या भगिनीचं, मुलीबाळीचं, मुलांचं स्वसंरक्षण तरी करू शकतील. त्या काही बंदुका पिस्तूल नाही आहे.